विधानसभेसाठी जत तालुक्याने स्वाभीमान जपावा: आमदार जयंतराव पाटील. जतमध्ये जिल्हा बँकेच्या नूतनीकरणाचा शुभारंभ. बँकेचे कामकाज पारदर्शी, पाणी दिल्यानेच जतची विस्तारित योजना. पाण्यामुळे शेतकरी व शेतीचे अर्थकारण बदलते. त्यामुळे माझ्याकडे जलसंपदा विभागाचे खाते मिळताच शिराळ्यापासून ते जतच्या उमदीपर्यंत पाणी देण्याची भूमिका घेतली. कृष्णेतून जतसाठी सहा टीएमसी पाणी निर्माण करत या योजनेला मंजुरी दिली. एक दोन वर्षात जतच्या सिंचनाचा प्रश्न मार्गी लागेल असा विश्वास व्यक्त करून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी जत तालुक्याने भूमिपुत्राचा केलेला निर्धार नक्कीच चांगला आहे. येथील जनतेने हा स्वाभिमान जपावा असे आवाहन राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील यांनी केले. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या जत येथील मार्केट यार्ड शाखेसाठी नव्वद लाख रुपये खर्च करून नूतनीकरण केले. या कामाचा शुभारंभ आमदार जयंतराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चेअरमन आमदार मानसिंगराव नाईक होते. यावेळी बोलताना आमदार जयंतराव पाटील म्हणाले की जिल्हा मध्यवर्ती बँकेची अलीकडे झपाट्याने प्रगती होत आहे. आमदार मानसिंगराव नाईक यांच्या अध्यक्षतेखाली संचालक मंडळाने या बँकेची उत्तम प्रगती साधली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा एक हजार कोटींनी ठेवी वाढल्या आहेत. शेतकऱ्यांचा आणि ठेवीदार, कर्जदार यांचा विश्वास संपादन करत अतिशय काटकसरीने ही बँक पुढे येत आहे. आज राज्यात या बँकेचा पाचवा क्रमांक आहे, परंतु येत्या दोन वर्षात ही बँक पुणे बँकेच्या बरोबरीने येईल. शिवाय सिंचनाचा प्रश्न जसा जसा सुटत जाईल तशी ही बँक अकरा हजार कोटीच्या ठेवीचा टप्पा पूर्ण करेल असा मला विश्वास असल्याचेही पाटील यांनी स्पष्ट केले. सिंचनाला अधिकचे प्राधान्य. आमदार पाटील म्हणाले, महाविकास आघाडीच्या काळात आपणाकडे जलसंपदा खाते येताच सांगलीच्या सिंचनाला प्राधान्य दिले. शिराळ्यात काही भाग पाण्यापासून वंचित होता. यासाठी वाकुर्डे योजनेचा पहिला दुसऱ्या टप्प्याला पाणी देत आता पूर्णत्वाकडे नेत आहोत. टेंभू योजनेत एकशे एकोणीस गावांचा समावेश होता, तो प्रश्नही सोडवला. या जत तालुक्याच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असणारे वंचित पासष्ट गावासाठी आपण कृष्णेतून सहा टीएमसी पाणी उपलब्ध केले. म्हैसाळ विस्तारित योजनेला मंजुरी दिली. त्याचे डिझाईन तयार करून डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत ती पूर्ण करण्याचा संकल्प केला होता. पण दुर्दैवाने राज्यात सरकार गेले, पुढच्या सरकारने आठ दहा महिन्यांचा वेळ घालवला, त्यामुळे थोडा उशीर होत आहे. पुढच्या दीड एक वर्षात ही योजना पूर्ण होऊन हा तालुका शंभर टक्के सिंचनाखाली येणार आहे. या योजनेच्या पूर्णत्वासाठी सर्व ताकद विधिमंडळात लावू असा विश्वास त्यांनी जतकरांना दिला. M I D C cold स्टोरेजची गरज. जत तालुक्याच्या सिंचनाचा प्रश्न मार्गी लागत असल्याने आता येथे बाजार समिती, बँक यांनी पुढाकार घेत शेतकऱ्यांच्यासाठी कोल्ड स्टोरेजची व्यवस्था करावी. त्यानंतर येथे चांगली एम I D C करण्यासाठी सर्वांनीच एकजुटीने काम करण्याची भूमिका घ्यावी. मी स्वतः यासाठी पुढाकाराने काम करू असेही स्पष्ट केले.
जतने स्वाभिमान जपावा. या कार्यक्रमात माजी आमदार विलासराव जगतापाने विधानसभेला बाहेरचा उमेदवार लादण्याच्या हालचालीवर भाष्य करताच हाच धागा पकडत आमदार जयंतराव पाटील यांनी जत तालुक्याने आता भूमिपुत्रालाच विधिमंडळात पाठवण्याचा केलेला निर्धार चांगला आहे, परंतु तो निवडणुकीच्या शेवटच्या दिवसापर्यंत जपला पाहिजे. बाहेरचा माणूस इथे येऊन लढणे म्हणजे तो तालुक्याचा अपमान असतो. यामुळे जत तालुका हा स्वाभिमान नक्कीच जपेल असे सांगत इथे प्रयत्नशील असणारे भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांचे नाव न घेता टोला लगावला. ओटीएस योजनेचा आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना लाभ, आमदार मानसिंगराव नाईक. सध्या जत तालुक्यात विधानसभेची नांगरट करणाऱ्याने बँकेची चुकीची बदनामी केल्याने सांगून बँकेचे अध्यक्ष मानसिंगराव नाईक यांनी गोपीचंद पडळकर यांच्यावर नाव न घेता टीका केली. ते म्हणाले, जिल्हा बँक ही शेतकऱ्यांची आहे. शेतकऱ्यांच्या डोक्यावरील कर्जाचा डोंगर बाजूला करून त्याला पुन्हा उभारी देण्यासाठी बँकेने ओटीएस योजना आणली. या योजनेतून आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांनी लाभ घेतला. जतच्या आग्रहाखातीर ही योजना असूनही सुरू ठेवली आहे. जत तालुक्याच्या पाचशे एकाहत्तर कोटी ठेवी असल्या तरी येथील शेतकऱ्यांच्यासाठी ठेवीपेक्षा जास्त शंभर कोटीचे कर्ज वाटप केले आहे. आमचे नेते जयंत पाटील यांनी पारदर्शक कारभार करण्याबरोबरच जत तालुक्याकडे विशेष लक्ष देण्याची सूचना केली आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली बँकेची वाटचाल सुरू आहे. रेशो डावलून शेतकऱ्यांना कर्ज द्या, आमदार विक्रम सावंत. आमदार विक्रम सावंत म्हणाले की दुष्काळी भागातील शेतकऱ्यांना मदत करण्याचे काम जिल्हा बँकेने केले आहे. मी संचालक असताना येथील शेतकऱ्यांना बँकेच्या माध्यमातून मोठी मदत केली आहे. काही शेतकरी सोसायटीकडून कर्ज काढतात व प्रामाणिकपणे परतफेड करतात. अशा शेतकऱ्यांना सोसायट्या रेशो लावल्याने प्रामाणिकपणा कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांच्यावर अन्याय होतो. त्यामुळे अशा शेतकऱ्यांना रेशोचा नियम डावलून कर्ज पुरवठा करावा. पडळकरांना धोबीपछाड करू, विलासराव जगताप. माजी आमदार विलासराव जगताप म्हणाले की जत तालुक्यात विधानसभेचे वातावरण चांगलेच तापले आहे. येथे डझनभर इच्छुक आहेत, त्यात आणि बाहेरचे लोक येत आहेत, परंतु आम्ही त्यांचा धोबीपछाड केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असा इशारा आमदार गोपीचंद पडळकर यांना दिला. जगतापांनी भूमिपुत्राचा नारा देताच उपस्थितांनी टाळ्या शिट्ट्या वाजवून दाद दिली. शिवाय महाविकास आघाडी विद्यमानांना पुन्हा संधी देणार असे समजते, पण महायुतीत कुणाचेही तिकीट फायनल नाही. निवडणुकीत मोठी सर्कस बघायला मिळणार नाही. या सर्कशीनंतर आपली भूमिका मांडू, पण जतमध्ये बाहेरच्या उमेदवारास येऊ देणार नाही. तीन लाख लोकांमध्ये इथे एकही सक्षम नाही, असा खडा सवाल त्यांनी भाजपला इशारा दिला. स्वागत व प्रास्ताविक करताना बँकेचे संचालक प्रकाशराव जमदाडे म्हणाले की बँकेच्या इतिहास प्रथमच शेतकऱ्यांच्यासाठी ओटीएस ही योजना अंमलात आणण्याचा ठराव आणला. याचा फायदा शेतकऱ्यांना झाला. या योजनेतून तेरा कोटी पंचावन्न लाखाचे अनुदान मिळाले. जत तालुक्यासाठी अठरा कोटी रुपये व्याज माफ झाले. वसुली अठ्ठावन्न टक्क्यावर गेली आहे. तसेच दहा सोसायटीची कर्ज वसुली शंभर टक्के झाली आहे. तसेच बँकेचा एन पी ए खाली येण्यास मदत झाली.
यावेळी बँकेचे संचालक मनसूर खतीब यांनी मनोगत व्यक्त केले. बँक पातळीवर शंभर टक्के कर्ज वसुली करणाऱ्या दहा सोसायटीच्या पदाधिकारी व संचालकांचा तसेच बँकेचे कर्मचारी बसवराज चव्हाण यांना आदिवासी समाज भूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल आमदार जयंत पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी उपाध्यक्ष जयश्रीताई पाटील, मोहन शेठ कदम, माजी आमदार विलासराव जगताप, सुरेशराव शिंदे, मार्केट कमिटीचे सभापती नाना शिंदे, सहाय्यक निबंधक अमोल डफळे, संचालक प्रकाशराव जमदाडे, मनसूर खतीब, सरदार पाटील, चिमण डांगे, वैभव शिंदे, अनिता सगरे, बाळासाहेब होनमोरे, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव वाघ, बाळासाहेब पाटील, सादिक खाटीक, राजू कोळी, तानाजी काशीद आदी उपस्थित होते. Bureau report, M J T V news, Jath.